नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या एक आत्ताच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कसे आहात सगळेजण? आयो ओके असाल आणि असेच छान राहा, आनंदित राहा. तुम्ही हसा आणि दुसऱ्यांना पण हसत ठेवा. काल मी रडले, पण माझ्यासाठी माझी यूट्यूब फॅमिली पण रडत होती बरं का. प्रत्येकाच्या नशिबात, प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष असतो. संघर्ष तर मी आयुष्यात खूप केले, खूप केले. माझ्या जे पाठीवरती जबाबदारीचे ओझं आहे त्याच्यासाठी लढा घेते मी, पण माझ्या अश्रू पुसणारा कोणीच नाही किंवा मला हक्काने विचारणारा पण कोणी नाही, तू का रडतेस? मी कुणासाठी म्हणजे कोणी कोणी असू दे, भाऊ असू दे, बहीण असू दे, आई असू दे, कोणी कोणी नातेगोते असू दे, कोणी असू दे, जरी दुश्मनाला असला तरी त्यांच्यासाठी धावत पळत जाते, कारण की वेळ प्रत्येकावर असते. मला ना एखादा माणूस मनात न उतरला ना तर त्याच्याशी बोलू पण वाटत नाही बरं का. मी खरं ते सांगते. माझी चुकी नसताना मला जर कोणी असं बोट लावलं ना तर मी ते मला ते सहनच होत नाही. मी आज किती दोन दिवस झाले खूप टेन्शन टेन्शनमध्ये आहे, पण उठून करावंच लागतंय मुलांसाठी. जर मी उठले नाही तर माझा मुलं माझी मुलं ट्युशनला किंवा शाळा कसं काय करणार, त्यांना सोडायला आणायला कोण जाणार? टेन्शन घेऊन डोक्यात एवढं टेन्शन आहे ना मित्रांनो, माझ्या भावानं बहिणीनं, की मी स्वयंपाक करत असताना कपडे धुते, भांडे घासते, कोणताही काम करत असताना माझ्या डोक्यात सतत विचार, सतत विचार की का का एखाद्याला दुःख एवढं का, एखाद्याच्या वाटेला एवढा संघर्ष का? आम्ही कुणाचं वाईट केलं आहे? कुणाचं तर वाईट नाही केलं आहे, कुणाचंच नाही. आम्हीच लॉस गेलो आहे, आम्हीच आम्हीच सगळ्यांना मदत केलेली आहे आतापर्यंत. माझा नवरा, मी, आम्ही लोकांसाठी धावत धावत जातो. लॉकडाऊनमध्ये पण लोकांच्या घरात काय काय जणांच्या अन्न घरात नव्हतं, पैसे मागायचे आमच्याकडं, आम्ही द्यायचो. माझ्या नवऱ्याने तर घरात किराणा भरला आहे, तसं त्या लोकांना किंमत नाही आहे. मग आमच्या वाटेला का? आम्ही तर कुणाचं वाईट नाही केलं. आणि जे वाईट करतात त्यांच्या वाट्याला मस्तपैकी चांगलं आहे. पण आम्ही तर कधीच नाही, कधी कुणाचं वाईट चिंतलं पण नाही किंवा काय नाही. फक्त आमचं घर बरं, आम्ही बरं. माझ्या कुणाला कुणाचं वाईट करायला किंवा कुणाचं हे करायला माझ्याकडे वेळच नाही. कारण की मी आत्ताच सांगितलं, माझ्या पाठीमागे ए बाळा गप, माझ्या पाठीवरती एवढा जबाबदारीचं ओझं आहे की माझी दोन लेकरं, मला एवढंच वाटतं की जे मी दुःखात मी जे संघर्ष केले आहे ते माझ्या लेकरांच्या वाटेला कधीच येऊ नको. माझ्या मुलीच्या, माझ्या मुलाच्या वाटेला कधीच येऊ नको. देवाला म्हणते मी ना, मला हसत हसत मरू वाटते आत्ता, पण काय करणार? मी मेल्यानंतर माझ्या लेकरांना कोण हाल खाणार? मी जिवंत असताना माझ्या लेकरांचे हाल कोण खाणार? मी मेल्यानंतर कोण खाणार? माझी मोठी जबाबदारी म्हणजे माझी मुलं. आम्ही कुणाच्या कधी पाच पन्नास खाल्ले पण नाही किंवा कधी भाडं भाडं कधी एक महिन्याचं दोन महिन्याचं करून दिलं नाही. दर महिना भाडं आहे, तारखेच्या आधीच भाडं आहे आमचं. लाईट बिल कधी थकलं नाही किंवा कोणी माझ्या दरवाजापर्यंत आत्तापर्यंत हे राहिलं आहे ते राहिलं आहे हे पैसे, किंवा आम्ही कधीच कोणाचं कर्ज काढलं नाही किंवा काहीच नाही बरं का. चटणी भाकर की नाही होईना पण सुखाने खातोय, ते पण बघवा. लय अवघड आहे हो, लय अवघड आहे. प्रत्येकाला घर आहे, प्रत्येकाला घर आहे. बिना घराचं तर कोणीच राहत नाही, बरोबर ना? बिन गिना बिना घराचं कोणीच नाही आहे, प्रत्येकाला घर आहे. पण काही जणांना बघा नोकरी धंद्यासाठी रूम करून राहावं लागतं. काही जणांना मुलांचं शिक्षण पाण्यासाठी जवळ रूम करून राहावं लागतं. स्वतःचं घर असतानासुद्धा भाड्याच्या घरात राहावं लागतं. का तर मुलांच्या भवितव्यासाठी किंवा पोटापाण्यासाठी आपण हे विचार करतो. काय गरज आहे हो आपल्याला भाड्याने राहायचं स्वतःचं घर असताना? आपण भाड्याने राहतो ना, तिथंच आपल्याला कमी लोकं समजतात. पण खरंच का हो, चुकी आहे का भाड्याने राहणं? भाड्याने राहणं खरंच चुकी आहे का? चुकीचं आहे का? कुणाला शिक्षण पाण्यासाठी जवळ पडते रूम म्हणून जवळ घेतं का? तर मुलांसाठी. आपण फक्त मुलांचा विचार करत असतो. भाड्याच्या घरात भाडं देऊन पण आपण चुकीचं ठरतो. चांगलं वागूनसुद्धा भाडं दिलं की तरी किरकिर. अरे भाडं भेटतो ना तुम्हाला, तर भाडेकरांची सोयी पण का तशा करावं लागतात. इथे सायकल लावायची नाही, तिथे सायकल लावायची नाही, तिथे गाडी लावायची नाही, इथं हे करायचं नाही, तिथं हे करायचं नाही. आपली जागा आहे, आपली जागा आहे, जमीन आहे, घर आहे. कोणी बिना घराचं नसतं, प्रत्येकाला घर आहे. कोणी असं नाही आहे की घर नाही ज्याला. पण काही मजबुरी असते भाड्याच्या घरात राहण्यासाठी.
तुम्ही बघा आता आपलं गाव इथे आहे तर आपल्याला कुठेतरी पुण्याला, मुंबईला राहायचं आहे, जॉब असेल तिकडं, तर त्या जॉबसाठी आपल्याला जावं लागतं आहे. तिथे सेटल व्हायसाठी त्याच्यासाठी आपल्याला रूम करावी लागते तिथे. तिथे आपण सेटल झाल्यानंतर मग आपल्या बायका पोरांना आपण घेऊन जातो जातो की नाही? काही लोक आपल्याला कमी समजतात, त्यांना वाटतं आम्ही मालक आहोत, हे भाडेकरी आहेत. कोण कमी आणि कोण जास्त नसतं. समजून घेतलं तर सगळं सारखं असतं. मला व्हिडिओ करायला पण मूड नाही. मी रात्रभर मला झोप लागत नाही, काय नाही, त्यामुळेच मला चष्मा लागला. विचार करून करून आपण तर कोणाच्या उगीत नाही दुगीत नाही, कोणाला बोलत नाही, चालत नाही. आपलं घर आणि आपली मुलं बस एवढंच, दुसरं काय नाही.